शिर्डी नगरपरिषद आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी जनतेतून नगराध्यक्ष निवड होणार असून निवडणुकीत सहभागी होण्याची शक्यता असलेले संभाव्य नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुढील प्रमाणे: कैलास बापू गोविंदराव कोते, अभय भैया दत्तात्रय शेळके, शिवाजी अमृतराव गोंदकर, डॉक्टर एकनाथ भागचंद गोंदकर, कमलाकर गणपतराव कोते, निलेश मुकुंदराव कोते, दत्ता कोते उर्फ छोटे बापू, सचिन भागवतराव तांबे, सचिन नानासाहेब चौगुले, सुरेश काळू आरणे, सौ अनिताताई विजयराव जगताप, सौ अलकाताई शेजवळ, सौ अर्चनाताई उत्तमराव कोते, सौ जयश्रीताई विष्णुपंत थोरात, सौ निर्मलाताई रवींद्र बर्डे. सोमवारी नगराध्यक्ष पदाची आरक्षण सोडत होणार असून आरक्षण सोडतीनंतर नगराध्यक्ष पदासाठी पुन्हा यादी जाहीर करण्यात येईल.